अक्कलकोट तालुक्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. अनैतिक संबंधाला विरोध करणाऱ्या जन्मदात्या आईचा गळा आवळून शेवट करत तिचा मृतदेह शेतात फेकला आहे. पोटच्या लेकानेच प्रेयसीसाठी आईचा गळा घोटल्याने ग्रामस्थातून हळहळ व्यक्त होत आहे. रमेश हनुमंत कळसगोंड आणि गायत्री गुराप्पा जेवर्गी दोघेही राहणार सिन्नूर, तालुका अक्कलकोट. या दोघांमध्ये मागील अनेक दिवसापासून अनैतिक संबंध होते, परंतु यांच्या या प्रेमसंबंधामुळे गावात नातेवाईकामध्ये वाईट चर्चा होऊ लागल्याने आई भीमाबाई हनुमंत कळसगोंड, वय 48, राहणार सिन्नूर यांनी या दोघांच्या नात्याला कडाडून विरोध केला होता आणि यावरून घरामध्ये नेहमीच वाद होत होते. त्यामुळे रमेश आणि गायत्री यांनी जन्मदात्या आईचाच शेवट करायचा कट शिजवला. काल दुपारी रानात आईला एकटी बघून पोटच्या लेकानेच तिच्या साडीनेच जन्मदात्या आईचा गळा आवळला आणि काही क्षणातच भीमाबाई निश्चित पडल्या. काही लोकांनी भीमाबाईचा मृतदेह बघून पोलिसांना त्याची खबर दिली. घटनास्थळी आलेल्या पोलिसांच्या एका पथकाने मारेकऱ्याचा तपास करत मुलाच्या प्रेमसंबंधावरून आईसोबत नेहमी भांडण होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेवढ्याच धाग्यावरून पोलिसांनी रमेशची कसून चौकशी केली असता प्रेयसीसाठी जन्म देणाऱ्या आईचा गळा घोटल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी प्रेयसी आणि मुलगा रमेशला अटक केली असून या घटनेमुळे सिन्नूर गावात हळहळ व्यक्त होत आहे.